राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. सत्याचंच वादळ येणार आता घरोघरी, म्हणजेच ओम साई न्यूज.
आपल्या समाजाचे थोर समाज सुधारक डॉक्टर संतुजी लाड साहेबांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक आपले लाडके मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्यातर्फे, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, सगळ्या समाज बांधवांच्या वतीनं मी तमाम जामनेर मतदारसंघातील सगळ्या नागरिकांना, आमच्या समाज बांधवांना शुभेच्छा देतो. खरं तर डॉक्टर संतुजी लाड साहेब हे कोणा एका समाजाचे प्रतिनिधी नसून त्यांनी समाजासाठी एक चांगली विचारधारा निर्माण करण्याच्या माध्यमातून एक चांगलं काम आपलं केलं. अनेक चांगले विचार त्या काळात त्यांनी दिले. समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी निश्चित केलेलं असल्यामुळे आमचा हिंदू खाटीक समाज देखील त्या विचारांवर चालतोय. आपला सगळा समाज त्या विचारांवर चालतोय. त्यानिमित्त आपण सगळ्यांना शुभेच्छा.